पण एक टू पीस आहे ना, एक मस्त आहे. आणि हे हे बघा तीनशे रुपयाला आहे कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये थ्री हंड्रेड चल
हा एक्सेल आहे आणि कितीला आहे हा?
थ्री फिफ्टी
हा साडेतीनशे रुपयाला आहे. वा हा असं हा बघा, हा पण एक आहे छान.
कॉटन
तो कोणता कपडा आहे कॉट सेटचा?
रियॉन कपडा हो सात
रिओन आहे, तो पण सहाशेला आहे. हा पण छान आहे विथ अस्तर आणि ते पण मिरर वर्क आहे.
तीनशे रुपयाला हा मिरर वर्क
हा बघा मिरर वर्क. यामध्ये पण कलर आहेत ना तुमच्या? आहे साईज आहे एक्सेल आहे, कॉटन आहे ना.
एक कॉटन
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मातेश्वरी कलेक्शनमध्ये आलो आहे आणि इकडे आपल्याला आहे ना शॉर्ट कुर्ती आहे ना साडेतीनशे रुपयापासून ते लॉंग कुर्ती आहे ना पाचशे रुपयापासून सुरू आहे. तर टू पीस सेट आहे ना इकडे सहाशे रुपयापासून सुरुवात आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आहे ना आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा सगळ्यात पहिले तुम्हाला मी दुकान दाखवतो. बघा हा दुकान आहे आणि हे दुकान आहे ना बरोबर बाजूला आहे ना बघा राजमाता वडापाव आहे, म्हणजे ठाणे वेस्टला आहे आणि राजमाता वडापाव आहे. या रोडचं नाव काय दादा?
राम मारुती रोड
राम मारुती रोड ना. हा राम मारुती रोड आहे हे बघा. आणि समोरच बघू शकतो आपण बँक ऑफ बडोदा आहे आणि बरोबर याचा शॉप आहे ना एच पी वर्ल्ड. हे बघा हे समोरच आहे ना एच पी वर्ल्ड आहे, बरोबर एच पी वर्ल्डच्या समोरच आहे ना हे बघा हे शॉप आहे. असं एक छोटंसं असं शॉप आहे आणि यांच्याकडे कलेक्शन आहे ना खूप छान छान आहे. बघा हा पण एक टू पीस आहे ना एक मस्त आहे. आणि हे रोज चालू असतं सकाळी साडे दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ना.
दहा बारा
तर सगळ्यात पहिले आपण आता शॉर्ट कुर्ती बघूया. कॉटनमध्ये आहे ना ही?
कॉटनमध्ये थ्री हंड्रेड
हे बघा तीनशे रुपयाला आहे कॉटनमध्ये ही आणि एकदम छान आहे. हम्म. दादा तुमच्याकडे साईजचं कसं असतं?
M to double X L three X L five X L
अच्छा फाय एक्सेल पर्यंत पण आहे.
five X L पर्यंत कुर्ती कुर्ती सेट
थांबा असं असंच पहिले ना दोन सेकंद आहे ना फक्त आता हातात घेऊन असं उभं राहा म्हणजे तो दिसेल छान. हे बघा हा किती एक्सेल आहे?
X L
हा एक्सेल आहे आणि कितीला आहे हा?
three fifty साडेतीन कॉटन
हा साडेतीनशे रुपयाला. हाही कॉटन आहे ना? छान. हा ठीक, दुसरं ठेवा ठेवा इथंच ठेवा असं. हा बघा हा एक आहे.
two fifty
हा कोणता कपडा आहे?
rayon कपडा rayon two fifty अडीचशे रुपये
रिओन आहे ना हा? हा कितीला आहे रिओन मध्ये? अडीचशे रुपयाला आहे. अच्छा हा अडीचशे रुपयाला. फक्त दोन सेकंद असे घेऊन राहा. हा बघा अडीचशे रुपयाला रिओन मध्ये आणि साईज आहे एस साईज आहे जी आहे ना.
S
ठीक आहे दुसरा हा दुसरा दाखवा. फक्त दोन सेकंद आहे ना हातात घेऊन राहा म्हणजे ते डिस्प्लेला छान दिसतं आणि नंतर खाली ठेवा. हा असं हा बघा हा पण एक आहे छान आहे. हा कितीला आहे?
three hundred
तीनशे रुपये.
हा कोणता कपडा आहे?
रिओन कपडा.
हा पण रिओन आहे ना?
हो,
अच्छा, आणि दुसरे कोणते पॅटर्न आहेत अजून?
दुसरं आहे ना, सेटमध्ये पाहिजे सेट आहे. हा बघा, सिक्स हंड्रेडला सेट आहे, रिओन कॉटनमध्ये एकदम मस्त आहे.
हा सेट मध्ये आहे का? हा हा सहाशे रुपयाला सेट आहे काय?
हा बघा, सहाशे रुपयाला सेट
अच्छा, हा बघा, हा सहाशे रुपयाला सेट आहे. हा रिओन मध्ये आहे काय?
रिओनमध्ये,
ही पॅन्ट आहे ना त्याची?
विथ पॅन्ट गॅरंटीवाला पीस. M to double X L, M to five X L तक मिलेगा.
हे बघा, ही अच्छा, एम टू फाय एक्सेल पर्यंत आहे तुमच्याकडे two piece set.
Yes, to piece.
आणि मागे तुम्ही डिस्प्ले बघू शकताय बघा, डिस्प्ले पण खूप छान आहे. हे सहाशे वाले आहेत ना?
हो, कोट सेट पण आहे. हो, हा कोट सेट
हा कॉट सेट आहे काय? तो कोणता कपडा आहे कॉट सेटचा?
रिओन कपडा.
रिओन आहे, तो पण सहाशेला आहे.
हो, सातशे सगळे सहाशे रुपयाला.
हे मागे जे डिस्प्ले केले ते सहाशे वाले आहेत ना?
हो,
आणि सिंगल कुर्ती दाखवा ना मला.
सिंगल कुर्ती पण आहे. हा बघा, सगळे सहाशे रुपयाला,
हे सहाशे रुपयाला आहे काय सिंगल कुर्ती?
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला आहे.
हा बघा, सेवन फिफ्टीला,
हे साडेसातशे रुपयाला.
साडेसातशे रुपये.
हा पण छान आहे.
कॉटन सिल्क अस्तर वाला डबल कपड़ा आएगा, स्लीव वगैरह फुल आएगा अंदर सब.
अच्छा, हे बघा, याला आहे ना स्लीव्स पण येणार आहे आणि अस्तर पण आहे बघा, आतमध्ये बघू शकतो अस्तर पण आहे. कॉटन मध्ये आहे ना हा?
Cotton silk
cotton silk. कितीला बोलले तुम्ही हा?
सेवन फिफ्टी.
साडेसातशे रुपयाला. हे बघा, अशी यांच्याकडे व्हरायटी आहे.
बघा, अस्तर वाले लखनवी पण आहे साडेतीनशेला. बघा, अस्तर के साथ में
हे साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा, अस्तर बरोबर आहे. थांबा, असंच थांबा, असंच दाखवा. हे बघा,
थ्री फिफ्टी,
साडेतीनशे रुपयाला फक्त विथ अस्तर आणि ते पण मिरर वर्क आहे.
साडेतीनशे रुपयाला फक्त. Mirror work,
हे बघा, मिरर वर्क आहे. आणि यामध्ये साईज किती असणार?
thirty eight to forty four.
अच्छा, thirty eight to forty four पर्यंत. यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
Colour मिलेगा ना?
कलर आहेत ना? फक्त कलर चार्ट दाखवू शकतात मला?
कलर कलर चार्ट आता आहे नाही आता अवेलेबल, तीन चार कलर आहे.
अच्छा, हे बघा, हे एवढे कलर आहे. थर्टी एट ची size आहे बघा, thirty.
Green colour, purple colour, white colour और भी आता है बहुत सारे.
हा बघा, व्हाईट पण आहे. म्हणजे अजून कलर आहेत ना तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये हा वन पीस पण आहे अनारकलीमध्ये,
हा कोणता आहे?
लक अनारकली लखनवीमध्ये विथ अस्तर सिक्स फिफ्टीला.
अनारकली. अच्छा, विथ अस्तर साडेसहाशे रुपयाला. यामध्ये पण कलर आहेत ना तुमच्याकडे?
कलर
हा, कॉटनच्या कुर्त्या दाखवा ना लॉंगवाल्या. ही पण एक रेड छान आहे. हा हे बघा, ही कॉटन आहे. ही बघा.
पाचशे रुपयाला, फाय हंड्रेड फक्त cotton.
अच्छा, ही पाचशे रुपयाला. ही बघा, ही पाचशे रुपयाला आहे. साईज आहे एक्सेल आहे, कॉटन आहे ना दादा?
एक कॉटन
आणि कलरचं कसं आहे?
colour single single poster colour आहे, कॅटलॉग कलर, कलर वगैरह निकलेगा नहीं, बहुत अच्छा हो, बहुत अच्छा.
म्हणजे कलर नाही ना, कलर विलर जाणार, वॉशेबल आहे ना? ही बघा. ही कितीला आहे?
फाय फिफ्टी, साडेपाचशे, कॉटन कपड़ा है, प्युअर कॉटन.
ही पण साडेपाचशेला. एकदम सॉफ्ट आहे ही पण, प्युअर कॉटन आहे ना? आणि याचं, अं, शिलाई कशी आहे बघा, शिलाई पण आपण बघू शकतोय बघा. हा बघा, हा एक व्हाईट पण छान आहे.
हा बघा, हे असतं सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपयाला हा विथ अस्तर आहे. बघा, हा बघा, हा अस्तर आहे आणि मटेरियल चांगलं आहे. मटेरियल कोणतं आहे?
मटेरियल एकदम मस्त आहे का, सिल्क में.
है ना, प्रीमियम आहे, सिल्क आहे. आणि याला हात पण आहेत ना?
हात वगैरे सगळं.
आणि याच याच्यामध्ये पॅटर्न जर घ्यायचे असेल तर किती Colour आहेत आणि साईज कितीपर्यंत मिळेल तो?
कलर मिळेल तुम्हाला, दोन colour. M to double X L.
अच्छा, एम टू डबल एक्सेल आहेत ना याच्यात. हे बघा, हे मस्त नेकला पण आहे ना, असं छान डिझाईन केलेली आहे. मस्त कलर आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे याची, छान आहे. अस्तरला पण पट्टी दिलेली आहे ना?
हो हो.
हम्म, अस्तरला पण पट्टी दिलेली आहे.
हा बघा, एक नवीन आलं पॉपकॉर्न मध्ये. पॉपकॉर्न मटेरियल, पॉपकॉर्न मटेरियल बोलतो.
याला काय बोलतात? पॉपकॉर्न. अच्छा, सहाशे रुपयाला आहे.
Six hundred.
बघा, हे काहीतरी वेगळं मटेरियल आहे, पॉपकॉर्न मटेरियल बोलतात.
With Chinese collar.
Chinese collar मध्ये आलेलं आहे. यामध्ये साईज किती दादा Chinese collar?
M to double X L.
यात पण एम टू डबल एक्सेल आहे ना?
हो,
हे बघा, हे असं मस्त एक कवड्यांचा दिलेलं आहे गळ्याला आणि कलर छान आहे. यामध्ये कलर किती आहे दादा?
हे दोन तीन कलर आहे.
अच्छा, दोन तीन कलर आहेत ना यामध्ये. कितीला बोलले तुम्ही?
सिक्स हंड्रेडला, सातशे रुपये.
सहाशे रुपयाला. छान आहे.
चिकनमध्ये पण आहे. चिकन
हे कशामध्ये?
कॉटन में चिकन वर्क मध्ये. हो, सहाशे रुपये,
अच्छा, हे कॉटन मध्ये चिकन वर्क मध्ये आहे. हे कितीला बोलले तुम्ही?
सिक्स हंड्रेडला.
सहाशे रुपयाला आहे. हे पण सहाशे रुपयाला आहे. छान आहे हा, मस्त आहे पण.
त्याच्यामध्ये कलर असतील तीन चार colour.
यात पण कलर आहे ना? E M size आहे यामध्ये colour.
M to double X L.
अच्छा, यात पण एम टू डबल एक्सेल आहे. बघा, हा एक पिंक कलर आहे. छान आहे, छोटस आहे पण कलेक्शन खूप आहे यांच्याकडे. छान छान कलर आहे. ओके, एवढे कलर आहेत. हे बघा, हा एक कलर आहे.
Wine colour आहे, हा कलर आहे, पिंक कलर आहे, कलर आहे.
हा बघा, हा एक कलर, हा पण कलर छान आहे, हा. मस्त कलर आहे. हे सहाशेच्या रेंजमध्ये आहेत ना?
सहाशे.
ही एक्सेल साईज आहे. ही बघा, एम साईज आहे. ही डबल एक्सेल पर्यंत आहे यांच्याकडे.
हो,
हा बघा, हा पण एक कलर मस्त कलर आहे.
double X L
हा पण छान आहे. सगळे डार्क कलर आहे आणि सगळे असे उठाव कलर आहेत. हा पण मस्त, हा डबल एक्सेल आहे. म्हणजे साईज डबल एक्सेल असली तरी प्राइस सेम आहे ना?
price M to double X L एक ही प्राइस.
साईजच्या हिशोबाने म्हणजे price वाढणार. एकच आहे ना? डबल एक्सेल पर्यंत एकच प्राइस आहे. एक फाय एक्सेलचा दाखवा ना मला, फाय एक्सेलचा. हा बघा, हा पण छान आहे, हा. मस्त आहे. इकडे जरा रिक्षांचा आवाज जरा जास्त येतोय. हा पण मस्त आहे बघा. म्हणजे यांच्याकडे कॉटन मध्ये पण यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे ना? कॉटन मध्ये तुमच्याकडे खूप कलेक्शन आहे ना?
हो, Cotton, rayon, cotton silk, बारिश के हिसाब से वगैरह बहुत.
Cotton, rayon. हे बघा, हा फाय एक्सेल आहे.
हो, सेवन फिफ्टीला पूर्ण set, five X L,
हे बघा, अच्छा, साडेसातशे रुपयाला set, to piece set आहे ना हा?
two piece set,
हे बघा, साडेसातशे रुपयाला टू पीस सेट आहे five XL मध्ये.
five X L, three X L, five X L दोनों मिलेगा.
अच्छा, आणि हा बघा, ही पॅन्ट आहे.
टू साइज
हम्म आणि थ्री एक्सेल ची काय प्राइस असणार?
तोच price same, three X L five X L same price,
Same same price आहे. आणि डबल एक्सेल पर्यंत
ये same price, M M to double X L
same किती बोलले? M to double XL ते सहाशे पर्यंत आहे ना?
सहाशे पर्यंत,
आणि नंतर मग काहीतरी दीडशे रुपये वाढतात, शंभर दीडशे असे वाढतात.
दीडशे शंभर दीडशे.
या पॅन्ट आहेत ना, या कोणत्या पॅन्ट आहेत?
प्लाझो प्लाझो कॉटनमध्ये चिकन वर्कमध्ये,
प्लाझो आहेत ना या? अच्छा, कॉटन मध्ये पण चिकन वर्क आहे.
चिकन वर्क
काय पॅन्टची काय प्राइस आहे?
थ्री हंड्रेडला, तीनशे,
तीनशे रुपयाला. या या इकडे डिस्प्ले केलेल्या तीनशे तीनशे आहे. या तीनशे वाल्या आहेत या.
हां तीनशे रुपये. खूप भरपूर कलर आहेत त्यामध्ये.
अच्छा, हे बघा, तीनशे तीनशे वाल्या. हे बघा, हा शॉर्ट टॉप पण छान आहे, हा मस्त आहे. हा कितीला शॉर्ट टॉप?
थ्री फिफ्टी.
साडेतीनशे रुपयाला आहे. छान आहे हा पण, मस्त कलर आहे त्याचा.
पॅन्ट पण आहे स्ट्रेचेबल,
अच्छा, ही स्ट्रेचेबल पॅन्ट पण आहे बघा.
फुल स्ट्रेचेबल, पॉकेट वगैरे आहे.
अच्छा, पॉकेट पण आहे. किती?
हो, दोनों साईड दोन पॉकेट.
दोन पॅकेट पॉकेट आहे का? दोन पॉकेट आहेत ना. कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
त्यामध्ये white colour, black colour three हंड्रेडला, तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला. ब्लॅक कलर पण आहे. ही ट्रिपल एक्स. अच्छा, ही साईजच्या प्रमाणे येते काय?
Double X L, three X L.
अच्छा, डबल एक्सेल, थ्री एक्सेल अशी. हम्म छान. हा बघा, हा पण एक सेट मस्त आहे, छान सेट आहे. अशी पण पॅन्ट आहे का तुमच्याकडे?
लायराची लेगिन्स आहे,
अच्छा, लायराच्या लेगीज आहे तुमच्याकडे.
लायराची लेगिन्स ओनली थ्री फिफ्टी, साडेतीनशेला
साडेतीनशे रुपयाला. एक फक्त दाखवा मला. हे बघा,
एम आर पी जायला
लायराची आहे.
लायरा लायरा ब्रँडेड ओरिजिनल
हम्म हे जी एम आर पी आहे पाचशे रुपयाला, पण यांच्याकडे दीडशे रुपये डिस्काउंट, साडेतीनशे रुपयाला लायरामध्ये. आणि कलर ऑप्शन पण खूप आहेत. अशामध्ये पॅन्ट आहेत का तुमच्याकडे?
आहे.
सिंगल पॅन्ट मिळते का अशात?
पॅन्ट प्लाझो दोन. हो, याच्यामध्ये पॅन्ट पण आहे. पॅन्ट पाहिजे तर सिगरेट पॅन्ट आहे. हा बघ, पेन्सिल टाईप, हा पेन्सिल पॅन्ट असते, Pencil pant
हम्म त्याला काय बोलतात? Pencil pant. अच्छा, याची काय प्राइस आहे?
थ्री हंड्रेड, तीन सौ रुपये.
तीनशे रुपये. यामध्ये पण कलर ऑप्शन आहेत ना?
इसमें वाइट आएगा पेंसिल पैंट में. बाकी इसमें आपको ये सब कलर मिलेगा जो ये लगा हुआ है, ये सब लगे हुए हैं ना, ये वाइट कलर है, इसमें ये
अच्छा, पेन्सिल पॅन्ट मध्ये व्हाईट. अच्छा, हे सगळे, हा हे कलर मिळतील. ही कितीला आहे?
थ्री हंड्रेड, तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला ही पण. आणि हा सेट कितीला आहे पूर्ण? हा हा set thousand fifty.
thousand fifty, Thousand fifty.
अच्छा, हा बघा, हा थाउजंड फिफ्टीचा पूर्ण सेट आहे. छान आहे. यामध्ये पण सेटमध्ये पण अशी साईज आहेत ना तुमच्याकडे?
हो, तो प्लाझो आहे आणि टॉप आहे.
हम्म छान कलेक्शन आहे. हे बघा, यांच्याकडे असे कलर ऑप्शन पण आहे, एवढे असे कलर ऑप्शन आहेत, साईज प्रत्येक आहे. परत यांच्याकडे बघू शकता, यांच्याकडे खूपच म्हणजे असे व्हरायटी खूप आहे. बघा, हा एक छान आहे, मस्त सुंदर. हा बघा, सुंदर. आणि विथ याला पण आहे बघा, विथ अस्तर आहे, विथ लाइनिंग आहे याला आणि छान आहे.
विथ अस्तर.
कोणतं आहे फॅब्रिक? हे कोणतं आहे फॅब्रिक?
कॉटन सिल्कमध्ये.
कॉटन सिल्क मध्ये आहे ना. कितीला आहे?
हो, मस्त एकदम मसलिन कपडा टाईप आहे.
काय प्राइस आहे याची? काय प्राइस आहे याची?
सेवन फिफ्टीला, साडेसातशे.
साडेसातशे रुपये. हे बघा साडेसातशे रुपयाला आहे. म्हणजे क्वालिटी प्रीमियम क्वालिटी यांच्याकडे आणि कलर ऑप्शन पण खूप आहे यांच्याकडे.
सब क्वालिटी का गॅरंटी वाला आहे.
क्वालिटी पण एकदम छान आहे.
बघा, येल्लोमध्ये पाहिजे तर येल्लोमध्ये पण प्रिंट आहे.
हा बघा हा एक येल्लो,
हा बघा येल्लो.
हा बघा येल्लो पण छान आहे,
हो, बाटिक प्रिंट.
सुंदर आहे येल्लो. याला पण आहे बघा विथ अस्तर, म्हणजे सगळ्यालाच अस्तर आहेत.
विथ वाला
हा सगळ्याला अस्तर आहे. आणि बघा नेकला पण छान डिझाईन केलेलं आहे, सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
सेवन फिफ्टीला.
सेवन फिफ्टी. हे बघा सेवन फिफ्टीला आहे, छान आहे.
हो, हे सगळे सेवन fifty.
यात पण साईज आहेत ना तुमच्याकडे?
Size M to double X L.
M to double X L. आणि यामध्ये कलर चार ते पाच असतील.
कलर असते, वेगळे वेगळे पॅटर्न असते.
हा पण त्यामधलाच आहे ना?
हो,
हम्म, त्यामधलाच आहे.
सगळे पॅटर्न
तो पण छान आहे, मस्त आहे.
आपण मस्त वी नेकमध्ये.
हा वी नेक मध्ये आहे ना, तो पण सुंदर आहे.
हो,
तो व्हाईट वाला आहे की मिरर वर्क मध्ये आहे. इकडे हा बघा, हा एक ब्लॅक मध्ये एक छान आहे, हा काळा एक छान आहे.
याच्यामध्ये पण व्हाईट कलर आहे. व्हाईट एक व्हाईट कलर, एक ब्लॅक कलर, दोन कलर.
अच्छा यात पण व्हाईट कलर आहे. हा कितीला आहे ब्लॅक वाला? हा हा साडेपाचशे रुपयाला.
हा साडेपाचशेला विथ अस्तर.
अच्छा साडेपाचशेला पण विथ अस्तर आहे बघा.
हो, विथ अस्तर, जॉर्जेट वाले, डबल कपड़ा.
हम्म, डबल कपडा आहे बघा.
बारिश के लिए बहुत अच्छा है ये, पाउस.
आणि पावसाळ्यासाठी खूप छान आहे ना हे. हा रे हा पण मरून पण कलर मस्त आहे.
पण मस्त, सिक्स हंड्रेडला.
हा पण सहाशे रुपयाला आहे ना मरून.
हो,
हा एक आहे, हा सहाशेला आहे ना.
सहाशे रुपयाला सेट आहे. तुम्ही वेगळे
हे सगळे सहाशे. हा पण मागचा पण सहाशे. अच्छा कॉट सेट मध्ये किती आहे तुमच्याकडे ऑप्शन कॉट सेट मध्ये?
हे सगळं कॉट सेट.
अच्छा हे कॉट सेट आहे. हे बघा हा एक पॅटर्न आहे.
हो,
हा बघा हा एक पॅटर्न आहे. कॉटन मध्ये आहे का हे?
रियॉन कॉटन आहे.
अच्छा रिओन कॉटन आहे.
रियॉन.
अरे वा हा छान कलर आहे हा.
हो बघा, सेम प्रिंटला
हे बघा.
पॅन्ट आणि शर्ट. हा बघा,
हम्म, काय प्राइस आहे कॉट सेटची?
सिक्स हंड्रेडला, सहाशे रुपयाला shirt.
सहाशे रुपये. आणि यामध्ये कॉट सेट मध्ये size M to double X L.
M to double X L.
अरे बघा मित्रांनो, आता आपण असं कलेक्शन पूर्ण बघितलेलं आहे. दादाने आपल्याला प्रत्येकामधले एक एक पीस दाखवलेलं आहे. हे मध्ये तुम्ही असं बघू शकता, हे बघा कलर ऑप्शन असे एवढे आहेत. हे बघा यामध्ये पण कलर ऑप्शन पॅटर्न आहे बघा, एवढे सगळं काही आहे. म्हणजे दादाकडे क्वांटिटी आहे खूपच आहे आणि कमी प्राइस मध्ये आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.